पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांमधील 4 आरोपींना पिंपरी पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 8 गुन्ह्यांतील 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामध्ये घरफोडीचा 1, चेन स्नॅचिंगच्या 3, वाहन चोरीचे 3, बेकायदा शस्त्र बाळगणे 1 अशा प्रकारचे 8 गुन्हे उघडकीस आणले आहेत.
PN Adari यांना माहिती मिळाली होती काही आरोपी जे आहेत ते पिस्टल विक्रीसाठी आमच्या हद्दीत नेहरू नगर या ठिकाणी येत आहेत पिंपरीच्या हद्दीमध्ये. त्यावरून आम्ही PSI बडे आणि पिंपरी पोलीस स्टेशनचे इतर जे अधिकारी आहेत त्यांनी ACP आणि PI यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सापळा लावलेला होता. यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेतलं, दीपक उर्फ डी बाबा काशीनाथ कांबळे आणि राजेश मनोहर स्वामी. तर यांच्याकडे झडती घेतली असता आणि पुढील चौकशीमध्ये त्यांच्याकडे अंदाजे 50,000 रुपये किमतीचं एक देशी बनावटीचं पिस्टल आणि त्याबरोबर 4 काडतुसं, जिवंत काडतुसं अशी आरोपितांकडे मिळून आलेली आहेत आणि त्या प्रकरणी पिंपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई पिंपरी पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या एका घटनेमध्ये आमचे बीट मार्शल काळे आणि जाधव यांना संशयावरून एका इसमाचा पाठलाग करत होते. काही लोकांनीही त्यांना मदत केली. या इसमाकडे ज्यावेळी चौकशी केली त्यावेळी त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी एका महिलेला पाणी मागण्याच्या निमित्ताने तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि चेन उडून गेला होता आणि पुढे त्याची रिमांड घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याच्याकडे एकूण 3 गुन्हे उघडकीस आले. त्याच्यामध्ये एक गंठण, एक सोन्याची चेन आणि एक मंगळसूत्र असं मिळून आलेलं आहे. तर हे जे दोघं बीट मार्शल आहेत ते आणि त्यांच्यामध्ये तपासामध्ये ज्यांनी सहकार्य केलं या अधिकाऱ्यांनी मिळून ही एक चांगली कामगिरी केलेली आहे. आणि तिसऱ्या गुन्ह्यामध्ये तिसऱ्या याच्यामध्ये तपासामध्ये पिंपरी पोलीस ठाण्यामध्येच एक हिरो होंडा, एक बजाज मोटरसायकल आणि घरफोडीमधले गुन्हे असे सर्व मिळून या एकूण तपासामध्ये आम्हाला एकूण 8 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी 3 चेन चोरीचे गुन्हे आहेत, 3 वाहन चोरीचे गुन्हे आहेत, एक घरफोडीचा गुन्हा आहे आणि एक देशी बनावटीचं पिस्तूल आहे. असे एकूण जवळजवळ 4 लाख रुपयांचा मुद्देमाल या सर्व गुन्ह्यांच्या तपासामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आमचे पिंपरी पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्याचबरोबर आमचे पिंपरी डिव्हिजनचे ACP आणि PSI बडे आणि इतर सर्व जी टीम आहे त्यांनी चांगलं काम करून हे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याचबरोबर आणखीन कालच्या एका घटनेमध्ये SKF जी बॉल बेरिंगची कंपनी आहे या कंपनीच्या डुप्लिकेट मालाची विक्री पिंपरीमध्ये एके ठिकाणी होत असल्याची माहिती आम्हाला काही सूत्रांकडून मिळालेली होती. SKFच्या ऑफिशियल्सला बरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेड केली असता, तपास केली असता त्याच्यामध्ये सुद्धा 2,80,000चा डुप्लिकेट माल मिळून आलेला आहे आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई सुरू आहे.